Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चास येथील हॉटेल चुल मटन येथे जेवणासाठी थांबलेल्या तिघांना मारहाण, नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नगर पुणे महामार्गावरील चास तालुका नगर शिवारात हॉटेल चुल मटन येथे जेवणासाठी थांबलेल्या नेवासा तालुक्यातील तिघांना मारहाण करून त्यांच्याकडील पंधरा हजारांची रोकड लुटली. मारहाणीत तिघेजण जखमी झाले आहेत. रविवारी दहा नोव्हेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. डॉक्टर योगेश विजयकुमार झावरे वय वर्ष तीस, राहणार कारखाना पेट्रोल पंपासमोर भेंडा फॅक्टरी तालुका नेवासा, अनिल गंगाराम सापते वय वर्ष चोवीस व सुनील काशीनाथ अडागळे वय वर्ष तीस, दोघेही राहणार सौंदाळा तालुका नेवासा अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी डॉक्टर झावरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात प्रवीण फलके, पूर्ण नाव माहीत नाही, व त्याच्यासोबतच्या अनोळखी सहा जणांविरुद्ध सोमवारी अकरा नोव्हेंबर रोजी दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रात्री नऊच्या सुमारास डॉक्टर झावरे, अनिल सापते व वाहन एम एच बारा एक्स डब्ल्यू शून्य तीन शून्य चार वरील चालक सुनील आडागळे हे तिघे चास शिवारातील हॉटेल चूल मटन येथे जेवण करण्यासाठी थांबले होते. त्यांनी त्यांच्याकडील वाहन हॉटेल चूल मटनच्या बोर्डजवळ वॉचमनच्या सांगण्यावरून उभे केले होते. दरम्यान आडागळे हे वाहनातून खाली उतरत असताना हॉटेल चूल मटनच्या शेजारी असलेल्या हॉटेल जत्रामधील प्रवीण फलके हा त्यांच्याजवळ आला व वाहन लावण्याच्या कारणावरून चालक आडागळे यांना शिवीगाळ केली. वाहनाचा दरवाजा जोरात ढकलून दिल्याने आडागळे यांच्या छातीला लागले. त्यानंतर डॉक्टर झावरे व सापते हे हॉटेल चूल मटनमध्ये गेले व काउंटर समोर असताना प्रवीण फलके व त्याच्यासोबत अनोळखी दोघांनी येऊन डॉक्टर झावरे व सापते यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्याचवेळी आडागळे हे वाहनाजवळ असताना हॉटेल जत्रामधून आलेल्या अनोळखी चौघांनी त्यांना मारहाण करून त्यांच्या खिशातील पंधरा हजार रुपयांची रोकड बळजबरीने काढून घेतली. मारहाण करून ते सर्वजण तेथून निघून गेले. जखमींनी येथील जिल्हा रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.